नमस्कार सर्वांना, कशा आहात सर्वजण? खूप दिवसाने माझा व्हिडिओ तुम्हाला येतोय. I hope की तुम्ही सर्वजण छान असाल, मस्त असाल. सर्वांना श्री स्वामी समर्थ. व्हिडिओला केलेली आहे सुरुवात. गावावरून मी ना 5-6 दिवस झाले आलेले आहे, तर घरातली पण साफसफाई झाली आणि आता म्हटलं चला व्हिडिओला करूया सुरुवात. तर बऱ्याच ताईंच्या मला कमेंट आले की ताई तुम्ही व्हिडिओ काय नाही पाठवत. तर माझा 1 महिना झाला चॅनलवरती व्हिडिओच नाही आला, कारण मी गावी गेलेली होती, पुतण्याचं लग्न होतं, त्यामुळे व्हिडिओ काढलेले आहेत पण ते एडिट करायला टाईम नव्हता आणि गावाला नेट चालत नाही, त्यामुळे पाठवायला पण प्रॉब्लेम होत होता, म्हणून मी काय पाठवलेच नाही. आणि जर जसे एडिट होतील ना तस तसे तुमच्यापर्यंत व्हिडिओ येत जातील. मी गावचे सुद्धा व्हिडिओ काढलेले आहेत, शूट केलेले आहेत, ते एडिट करायचे राहिलेले आहेत. जस जसे एडिट करीन ना तस तसे तुमच्यापर्यंत मी पोहोचवत जाईन. खूप दिवस झाले ताई मला कमेंट करतायत, ताई तुझा व्हिडिओ का नाही येत. तर गावी गेल्यामुळं प्रॉब्लेम होता नेटचा, त्यामुळे व्हिडिओ काय मी पाठवले नाही. आणि घरामध्ये लग्न होतं, लग्न कार्य घरामध्ये असल्यानंतर तुम्हाला माहितीच आहे खूप सारं काम असतं आणि व्हिडिओ एडिट करायचं म्हटल्यानंतर खूप वेळ जातो. तर मला वेळ पण होता, पण कसं होतं नेटसुद्धा पुरत नव्हतं, मोबाईलचं नेट ना पुरसं पडायचंच नाही आहे व्हिडिओ पाठवायला, त्यामुळे व्हिडिओ काही मी पाठवलेच नाही. तर म्हटलं चला आजपासून करूया सुरुवात आपल्या व्हिडिओला. तर आज ना मी छान अशी मस्त panir biryani करणार आहे, तर तीच तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर मुलांना panir biryani पाहिजे होती आज, तर म्हटलं चला panir biryani बनवू आपण छान अशी. तर चला तर आपल्या रेसिपीला करूया सुरुवात. तर व्हिडिओ खूप छान होणार आहे, व्हिडिओ कंटिन्यू करा. तर चला मी किचनमध्ये जाते आणि स्वयंपाकाला सुरुवात करते. तर दुपारची भांडी आहेत ना ती घासून ठेवलेली होती, ती आता मांडणीला लावते आणि त्यानंतर स्वयंपाकाला सुरुवात करते. भांडी लावल्याशिवाय इथं जागा पण होणार नाही. तर चला भांडी लावून घेतो आम्ही अगोदर. आणि चहा पण केलेला होता ना थोड्या वेळापूर्वी, त्याची भांडी पण आहे, ती पण घासायची आहे, ती पण अगोदर घासून घेते. किचन ओटा मला जर मोकळा असला ना तर कितीही स्वयंपाक करायचा सांगा मी करीन, पण किचनवरती पसारा असला ना मग मला अजिबात म्हणजे काही सुचतच नाही आणि करू पण वाटत नाही.
गावावरनं मी 5-6 दिवस झाला आलेले आहे, पण मी व्हिडिओ तयार केला नव्हता, कारण म्हटलं सगळ्या घरामध्ये ना धुळा वगैरे झालेला होता, ती झाडझूड करू आणि साफसफाई करूनच मग व्हिडिओला सुरुवात करू. तर सगळी झाडझूड झाली, एक महिना घरात नव्हतो ना, त्यामुळे खूप सारी धूळ झालेली होती. घरामध्ये कोणतरी माणूस असलं तर एकदम खालची लादी जरी झाडू मारली तरीसुद्धा घाण होत नाही. तर मी आल्यानंतर घरात बघितलं सगळं चिकट अशा भांड्या झालेले होते, ते पण घासून घेतले. त्यानंतर सगळी कपडे पण गावावरून आणलेली होती ती धुवून घेतली. मुलांची शाळा पण आता चालू झालेली आहे, त्यांची पुस्तकं आणून त्यांची कवर वगैरे घालायची होती, तर म्हणून मला काही टाईमच भेटलं नाही शूट करायला व्हिडिओ, तर म्हटलं चला आजपासून व्हिडिओला करूया सुरुवात.
आता चहाची भांडी होती ना ती घासून टाकली. तर गावाला सुद्धा मला खूप आठवण यायची तुमची, कारण तुमच्या कमेंट सुद्धा ताईंच्या खूप छान छान होत्या. ताई तुम्ही का नाही पाठवत व्हिडिओ, व्हिडिओ पाठवा ना, तुम्ही जरी गावी गेला असला सुट्टीला तरी सुद्धा पाठवा. तर नेट पुरायचं नाही म्हणून मी काही व्हिडिओ पाठवले नाही. तर ताईंनो मी आजपासून नक्कीच व्हिडिओ पाठवणार आहे. तर पहिल्या व्हिडिओना जसा प्रतिसाद तुमचा होता तसाच या सर्व व्हिडिओंना प्रतिसाद द्या, सर्वांचा पाठिंबा असू द्या, आशीर्वाद असू द्या. तर माझे व्हिडिओ खूप छान छान असतात अशी ताई सुद्धा कमेंट करतात, खूप साऱ्या ताई कमेंट करतात, ताई तुमचे व्हिडिओ खूप छान असतात, बघायला पण छान वाटतं, ऐकायला पण मस्त वाटतं, तुमच्याकडून काहीतरी आम्हाला शिकायला भेटतं. सुरुवात करूया स्वयंपाक करायला. तर इथं बघू शकता टोपामध्ये पाणी ठेवलेलं आहे, टोपामध्ये जास्तच पाणी ठेवलेलं आहे. तुम्हाला दाखवते खोलून, कारण बिर्याणीचे तांदूळ आहेत ना आपल्याला आता यामध्ये उकळवून घ्यायचे आहेत, 80% शिजवून घ्यायचं आहे तांदूळ, त्यासाठी हे पाणी ठेवलेलं आहे. तुम्हाला जवळून दाखवते पाणी किती ठेवलेलं आहे. आपण 1 किलो तांदूळ घेतलेला आहे ना, तर 5 लिटर पाणी ठेवलेलं आहे. तांदळापेक्षा 3 पटीने पाणी ना जास्त ठेवायचं, म्हणजे तांदूळ चांगला उकळला जातो. आता यामध्ये मी मीठ टाकणार आहे. तर मीठ आपल्याला जास्तच टाकायचं आहे, कारण पाणी जास्त असल्यामुळं आपल्या तांदळाला सुद्धा मीठ लागलं पाहिजे. 3 ते 4 चमचे टाकत्या. तर इथं बघू शकता 4 चमचे मीठ टाकले. हे पाणी उकळलेलं आहे ना, या पाण्यामध्ये आपल्याला हे सगळे खडे मसाले आहेत ते टाकायचे आहेत. तर हे खडे मसाले मी घेतलेले आहेत, तुम्हाला टाकता वेळी पण सांगते कोणकोणते मसाले घेतलेले आहेत. बघू शकता तुम्ही मोठी वेलची 4 घेतलेले आहे, कारण पाण्यामध्ये 2 टाकायचे आहेत आणि आपण ज्या वेळेला पनीरची गिरवी करायची ना त्यावेळेला 2 टाकायचे आहेत, त्यामुळे 4 घेतलेले आहेत. त्यानंतर इथं दालचिनी घेतलेले आहे, त्यानंतर वेलदोडे पण घेतलेले आहेत 7 ते 8, त्यानंतर लवंग घेतलेले आहेत, इथं बघा 10 ते 12 लवंग आहेत. इथं कस्तुरी मेथी घेतलेली आहे, इथं ना जावित्री घेतलेली आहे, इथं चक्री फूल घेतलेलं आहे, त्यानंतर बडीशेप घेतलेले आहे आणि इकडे बघू शकता दगडी फूल घेतलेलं आहे आणि हे आहे ते तमालपत्र घेतलेलं आहे. तर आणि हे आहे ते मिरे घेतलेले आहेत 10 ते 12. आता पाण्यामध्ये 5 ते 6 टाकणार आणि ज्या वेळेला आपण पनीरची गिरवी करायची त्यावेळेला त्यामध्ये 4-5 टाकायचे. तर चला पाणी उकळलेलं आहे, त्यामध्ये हे मसाले टाकून घेऊ. त्या पाण्यामध्ये दगडी फूल टाकते. आपण जी दालचिनी घेतलेली आहे त्यामधली एक टाकली, त्यानंतर 2 मोठ्या वेलची टाकल्या, बडीशेप टाकली, अर्धी जावित्री पाण्यामध्ये टाकली, अर्धी जावित्री आहे ती आपल्याला पनीरच्या गिरवीमध्ये टाकायची आहे. आणि चक्री फूल 2 टाकली पाण्यामध्ये आणि 2 ठेवले ती पनीरच्या गिरवीला. तेजपत्ता पण आहे ना 3 ते 4 पाने टाकू आहेत 5, त्यासुद्धा टाक. वेलची मी 4 ते 5 टाकल्या. आता आपण 5 ते 6 लवंग टाकू. आपण शहाजिरे टाकले, आता साधं जिरं टाकू.
आता या पाण्याला खळखळ उकळी येऊन द्यायची. आता आपण मसाले टाकल्यानंतर पाण्यामध्ये बघा खळखळून अशी पाण्याला उकळी आलेली आहे. तर मस्त छान असा फ्लेवर आहे तो मसाल्यांचा उतरलेला आहे मस्त पाण्यामध्ये. आता आपल्याला तांदूळ टाकायचे आहेत यामध्ये. तर बघू शकता तुम्ही तांदूळ हे भिजायला टाकलेले होते ना, 1 किलो तांदूळ आहे. त्यासाठी पनीर आपल्याला 0.75 किलो घ्यायचा आहे. तर पनीर सुद्धा घेतलेलं आहे. आणि हा कांदा आहे ना तो तेलामधून कुरकुरीत असा तळून काढायचा आहे. त्या अगोदर आपण हे तांदूळ आहेत स्वच्छ असे धुवून ठेवलेले होते भिजायला अर्धा तास, तर अर्धा तास झालेला आहे 30 मिनिटं. आता या पाण्यामध्ये आपण हे तांदूळ आहेत ना भिजवलेले ते टाकू. चला, तांदळामधलं पूर्ण असं ना पाणी नितळून काढलं आणि त्यानंतर या पाण्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला. गॅस आहे तो फास्टच ठेवायचा, म्हणजे तांदूळ टाकल्या टाकल्या उकळी येईल चांगली आपल्या या पाण्याला. आता एकदा झाऱ्या असा फिरवून घेऊ तांदळामधून, म्हणजे काय होतं मीठ मसाला लागलेला आहे ना तो सगळा या तांदळाला लागला जातो. आणि हा मसाला आहे ना तो वरती दिसतोय तो आपण काढू पण शकतो, कारण चिकन बिर्याणीमध्ये हा मसाला दाताखाली आला तरी काय वाटत नाही, पण व्हेज बिर्याणी किंवा panir biryani जर आपण बनवत असलो ना असा मसाला दाताखाली आला तर ते बरं वाटत नाही, कचकच एकदम लागतं. त्यामुळे मसाला आहे तो सगळा मी हा काढून टाकते. तर इथं बघू शकता सगळा हा वरचा मसाला ना काढून टाकते. झाकण ठेवायचं नाही, नाही तर आपला तांदूळ जास्त शिजला जातो. त्यामुळे गॅस आहे तो फास्ट ठेवलेला आहे आणि असाच उकळी येऊन देते तांदळाला आपल्या. आता या पाण्यामध्ये ना मी लिंबू सोडते, कारण हे पाणी बघा मसाला टाकल्यामुळे काळं पडलेलं होतं. तर हे पाणी स्वच्छ करण्यासाठी आपण लिंबू टाकायचा, म्हणजे आपल्या तांदळाला सुद्धा एकदम पांढरा शुभ्र कलर येतो. तर बघा अर्धा लिंबू पूर्ण असा पिळलेला आहे या पाण्यामध्ये. एकदा झाऱ्या फिरवून घेते. तांदूळ आहे तो 80% शिजलेला आहे. तर तांदूळ शिजला तो कसा ओळखायचा तुम्हाला दाखवते. असा ना तांदूळ आपल्या बोटावरती घ्यायचा आणि असा दाबून बघायचा, असे 2-3 तुकडे पडले का नाही तर 80% शिजलेला आहे म्हणायचा. जास्त पण शिजवायचा नाही की हातावरती असा दाबल्यानंतर एकदम चुरा होईल असा नाही शिजवायचा. आता गॅस आहे तो बंद करते आणि झाऱ्यावरती असा घेऊन ना तांदूळ पूर्ण पाणी हे नितळून काढायचं. आणि ना चाळणी ठेवलेली आहे इकडे बघू शकता तुम्ही, या चाळणीमध्ये मी असा तांदूळ नितळायला टाकणार आहे, म्हणजे पूर्ण पाणी तांदळातलं ते खाली कुंड्यामध्ये पडलं जाईल आणि तांदूळ आपला छान असा मोकळा मोकळा होऊन जाईल. तर बघू शकता तुम्ही मस्त असा सुट्टा सुट्टा झालेला आहे तांदूळ. तुम्हाला हा मसाला नको असेल ना अख्खा मसाला टाकलेला तर तुम्ही बाजूला काढून टाकू शकता. या चाळणीमध्ये सगळा ना काढलेला आहे तांदूळ. आता पूर्ण पाणी नितळपर्यंत आपण कांदा भाजून घेऊ. तर इकडे कढईमध्ये बघा तेल टाकलेलं आहे भरपूर असं कढईमध्ये, आणि आपल्याला हा 300 ग्रॅम ना कांदा चिरून घेतलेला आहे तो तळून घेऊ, कारण आपल्याला बिर्याणीला कांदा कुरकुरीत असा लागतो, त्यामुळे तेलामध्ये कांदा ना मीठ लावून ठेवलेला म्हणजे कुरकुरीत लवकर होतो.
तर मस्त असा ना भाजून घेऊ कांदा तेलामध्ये. कुरकुरीत असा ना कांदा तळून घेतलेला आहे तेलामध्ये. तुम्ही आवाज ऐका किती कुरकुरीत झालेला आहे बघा. तर हा बघा किती छान असा झालेला आहे. कांदा तळल्यानंतर त्याच तेलामध्ये लगेच पनीर आहे ते शालू फ्राय करून घेतलं मस्त. जास्त पण नाही तळायचं, थोडंसंच तळायचं. काय होतं, आपण बिर्याणी करतो त्यावेळेला जर तळून नाही घेतलं पनीर तर सगळे तुकडे होऊन जातात, म्हणजे असा चुरा होऊन जातो पनीरचा. त्यामुळे असं शालू फ्राय करून घ्यायचं, म्हणजे पीस आहे असे panir biryaniमध्ये राहतात. तर चला आता कढईमधलं सगळं तेल आहे ना एका ग्लासमध्ये इथं गाळून काढले, कारण त्याच्यामध्ये ना थोडीशी घाण झालेली. आता कांदा तळून घेतलाय ना, तीच कढई ठेवलेली आहे. कांदा आणि पनीर या कढईमध्ये तळून घेतला. तेल सगळं काढलेलं आहे गाळून, कारण थोडंसं तेल घाण झालेलं होतं. यामध्ये आता 2 ते 3 चमचे घी टाकलेलं आहे, म्हणजेच तूप टाकलेलं आहे, देशी घी आहे हे. त्यानंतर आपण जे तेल कांद्यासाठी वापरलेलं होतं तळायला त्यामधलंच ना तेल टाकणार आहे मी 2 ते 3 चमचे. आता तेल आपलं कडलेलं आहे, यामध्ये कांदा टाकू. तर एक कांदा मोठा असा घेऊन उभा चिरून घेतला. आता हा कांदा तेलामध्ये चांगला ना भाजून घेऊ. तर गॅस आहे तो मी फास्ट केलेला आहे. फास्ट गॅसवरती कांदा आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे तेलामध्ये. तर मी अख्खे मसाले काढलेले ना या पनीरच्या भाजीमध्ये घालण्यासाठी, ते विसरून गेली. तर इथे एका साईडला असा कांदा करून घेते आणि अख्खे मसाले आहेत ना म्हणजे खडे मसाले ते या तेलामध्ये भाजून घेते, म्हणजे कसा फ्लेवर आहे मसाल्यांचा तो या तेलामध्ये उतरला जातो. तर इथं मी तेजपत्ता टाकलेला आहे 3 पानं टाकलेला आहे, जावित्री, थोडी बडीशेप, 2 वेलची, शहाजिरं, इथं चक्री फुल 3, दालचिनी थोडी टाकलेली आहे, त्यानंतर दगडी फुल, मिरं, लवंग आणि वेलची हे सगळं मिक्स टाकलेलं आहे. आता या तेलामध्ये चांगला हा खडा मसाला आहे तो अख्खा मसाला भाजून घेऊ, म्हणजे या तेलामध्ये चांगला फ्लेवर उतरला जातो आणि वास पण छान असा बिर्याणीचा येतो. त्यामुळे हे खडे मसाले टाकायचे, मी विसरले अगोदर टाकायला, त्यामुळे आता टाकलेले. थोडंसं जिरं पण टाकायचं आहे, शहाजिरं टाकलेले आहे आपण, पण साधं जिरं टाकू, साधं जिरं टाकलेलं आहे. आता हे खडे मसाले चांगले तेलामध्ये भाजतायत आणि कांदा पण भाजतोय. तर चला कांदा चांगला आपला लाल होईपर्यंत भाजून घेऊ. आता आपला कांदा बघा मस्त असा भाजलेला आहे. जास्त पण कांद्याला भाजायचा नाही, असा कलर आला पाहिजे, असा लाल थोडासा लालसर असा कलर आला की आपण आता लसूण आणि अद्रकची पेस्ट, तर लसणाची आणि अद्रकची पेस्ट टाकून अर्धा मिनिटं झालेलं आहे. आता आपल्याला टॅमॅटोची प्युरी जी तयार केलेली आहे ती टाकू. 3 टॅमॅटो चांगली पिकलेले घेतलेली लाल बघून आणि त्याची प्युरी चांगली बारीक करून घेतलेली आहे ती टाकली. आता ही प्युरी 5 ते 6 मिनिटं तेलामध्ये रटरटाची शिजवून घ्यायची. आता यामध्ये ना अर्धा चमचा मीठ टाकते, म्हणजे प्युरी आपली लवकर शिजली जाते.
टोमॅटो चांगलं तेलामध्ये शिजून द्यायचं, म्हणजे आंबटपणा आहे तो निघून जातो. तर आम्ही प्लेट ठेवतो याच्यावरती. आता ना टोमॅटोची प्युरी चांगली शिजलेली आहे तेलामध्ये. कोथिंबीर टाकू, उभा काप देऊन अशा 5 ते 6 मिरची टाकल्या. 1 चमचा काश्मीरी पावडर टाकू, 1 चमचा बिर्याणी मसाला टाकला, धना पावडर अर्धा चमचा टाकला, गरम मसाला 1 चमचा टाकू, हळद 1 चमचा टाकला, थोडासा पुदिना पण टाकते मी. आता आपण हे सगळे मसाले ना तेलामध्ये चांगले भाजून घेऊ. 2 ते 3 मिनटं या मसाल्याला चांगला तेलामध्ये भाजून घ्यायचा. मसाला 3 मिनटं चांगला भाजलेला आहे तेलामध्ये. यामध्ये आता दही ओतू. तर इथं मी 300 ग्रॅम दही घेतलेलं आहे, हलवून घेऊ. दही ओतता वेळी गॅस आहे तो बारीक ठेवायचा, नाही तर दही आपलं फुटलं जातं. आता हे दही आणि मसाला टाकल्यानंतर अर्धा मिनटं चांगला आपण शिजवून घ्यायचं. बारीकच गॅस ठेवायचा, फास्ट नाही ठेवायचा, नाहीतर आपलं दही एकदम फुटून ना मसाला वेगळा आणि दही वेगळं होतं. आता मसाल्याला अर्धा मिनटं झालेला आहे भाजून, छान असा भाजलेला आहे मसाला, वास मस्त असा सुटलेला आहे. यामध्ये आता आपल्याला पनीर टाकायचं आहे. तर मी पनीर टाकून घेते. पनीर हे तळून घेतलेलं होतं, शालो फ्राय करून घेतलंय. थोडीशी कोथिंबीर पण टाकू. आणि हे छोटे बटाटे आहेत ना, मी आहे असेच टाकत्या, कारण मुलांना बटाटे खूप आवडतात, त्यामुळे मी टाकत्या. तुम्हाला जर टाकायचं नसतील तर नाही टाकले तरी चालतंय. थोडंसं पाणी टाकायचं म्हणजे गिरवी आपली चांगली शिजते. पाणी टाकल्यानंतर हलवून घेतलं. आता याच्यावरती झाकण ठेवू. टोप आहे तो गरम करून घेतलाय बघा 2 मिनिटं गॅसवरती. आता याच्यामध्ये ना तांदूळ टाकू. तर अशा मस्त मोठ्या अशा 2-3 मोठी तांदूळ खाली टाकायचा. आपल्याला हा कांदा आहे ना तो टाकायचा आहे. तर असा कांदा टाकायचा. त्यानंतर पुदिना टाकू, बारीक असा उकडून घेतलेला आहे तो. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर पण टाकू आणि ही भाजी तयार केलेली आहे पनीरची ती टाकू. आता हे केसरचं दूध आहे बघा, ते पण थोडंसं टाकू आणि तूप पण थोडंसं टाकू. 2 चमचे तूप टाकलं. आता दुसरा लेअर टाकून घेऊ आपण. आता याच्यावरती केसरचं दूध टाकू. कांदा तळून घेतलेला आहे तो पण टाकू. भाजी तयार केलेली आहे ना पनीरची ती टाकू. तो भाताचा टाकायचा आहे, त्या अगोदर ना पुदिना थोडासा याच्यावरती टाकते. आता भाताचा लेअर देऊ.
एक सारखा असा भात करून घ्यायचा. त्यानंतर थोडंसं तूप टाकायचं एकच चमचा, आणि हे केसरचं दूध राहिलेलं आहे ते सुद्धा सगळं टाकू. झाकण ठेवायचं आणि जाड असं काहीतरी ह्याच्यावर ठेवायचं. आता हा टोप आहे तो मी या तव्यावरती ठेवतो. तर मीडियम असा गॅस ठेवलेला आहे, 20 मिनिटं आपल्या बिर्याणीला दम देऊ. आता पनीर दम बिर्याणीला 20 मिनिटं झालेले आहेत गॅसवरती ठेवून. तर आता मी बंद करते आणि अशीच ना अर्धा तास ठेवायची थंड व्हायला, म्हणजे बिर्याणी आपल्या आतल्यात मस्त छान अशी फुलून येते. तर अर्धा तास झालेली आहे बिर्याणीला आपल्या थंड होऊन. तर बघू आपण आतमध्ये कशी शिजलेली आहे. असं जड नाव वस्तू ठेवायची काय पण आहे ताटावरती, प्लेटवरती, म्हणजे काय होतं वाफ जात नाही बाहेर. तर बघू शकता मस्त अशी panir biryani झालेली आहे. तर एकदा आता हलवून घेऊ सगळी बिर्याणी. तर बघा किती मस्त अशी panir biryani तयार झालेली आहे आपली.
बाई,
मी मोठ्या पातेल्यातच केलेली आहे, कारण म्हणलं मोठ्या पातेल्यात केली की चांगली सगळी शिजती आणि भात आहे तो, तांदूळ आहे तो चांगला वाफलून येतो आणि फुलून येतो, त्यामुळे असे मोठ्या पातेल्यामध्ये केलेले पण केलेलं आहे आणि कांदा पण चिरलेला आहे.
दरवाजा लाव.
आता आपण panir biryani घेऊ. तर इथं बघू शकता काय मस्त अशी बिर्याणी झालेली आहे आणि वास तर एवढा मस्त येतोय ना खूप. तर ओंकार कशी झालेली आहे बिर्याणी?
मस्त झाले, एक नंबर.
झाले चांगली?
हम्म.
मीठ बीट सगळं व्यवस्थित आहे ना?
ओके.